ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चांडाल का. अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चांडाल का. काल उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का, जो भक्त हो महाकाल का. बम बम भोले. भगवान शिव सत्य आहेत, सुंदर आहेत, क्रोधी आहेत आणि त्यांच्या भक्तांसाठी भोळे सुद्धा आहेत. सुस्वागतम, सुस्वागतम. श्री गणेशोत्सव 2024 आव्हाड परिवाराकडून आपल्या सर्वांचे सुस्वागतम, सस्नेह नमस्कार. मित्रांनो, आपली भारतीय संस्कृती किती प्राचीन आहे, जाज्वल्य आहे, ऋषी कृषी कृती पारायण आहे, देशाकडे घेऊन जाणारे आहे, आ सेतू हिमालय अशी आहे. परंतु आजच्या या कराळ युगात ही भक्ती, ही संस्कृती अंश मात्र शिल्लक दिसते. आपण विसरलो आहोत, या पाठीमागे अनंत ऋषी, संत, महर्षींचे तप आहे. या निस्तेज, निष्क्रिय, निरुत्साही आणि निष्प्राण बनलेल्या मानवाला सतेज करण्यासाठी ही चिरंतन तेजस्वी शक्ती कोणत्या ना कोणत्या स्वरूपात प्रकट होतेच आणि मानवी चक्र पुन्हा फिरू लागते. सृष्टीचे कर्ता धर्ता ब्रह्मा, विष्णू, महेश यांना वंदन करून भगवान शिवने 12 ज्योतिर्लिंग स्वरूपात विश्वाचे कल्याण केले आहे. त्यांना आज आपण वंदन करणार आहोत. बोला ओम नमः शिवाय. सर्वांनी हात जोडावे, डोळे बंद करून या भगवंताला आपण आराधना करणार आहोत. चला तर माझ्या पाठीमागे बोला. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालम ओंकारं ममलेश्वरम. ओम नमः शिवाय. पहिले ज्योतिर्लिंग श्री सौराष्ट्र सोमनाथम. सौराष्ट्रामध्ये ऋषी अत्री आणि अनुसया यांना पुत्ररत्न प्राप्त झाले, तेही भगवान शंकराच्या प्रसादाने. हा पुत्र होता चंद्र. या चंद्राचा विवाह दक्ष कन्या रोहिणी सोबत झाला. एके दिवशी राजा दक्ष याला भयंकर राग आला आणि या रागातून त्याने चंद्राला शाप दिला. या शापातून बाहेर निघण्यासाठी त्याला आणि त्याच्या पत्नीला भगवान शंकराची आराधना करावी लागली. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर त्या दोघांना भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तेच हे भगवान शंकर म्हणजे श्री सौराष्ट्री सोमनाथांच्या.
ओम नमः शिवाय. दुसरे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन. आंध्रमध्ये कर्नूल जिल्ह्यात शैल्य पर्वत स्थान आहे. महाभारत युद्धात विजय मिळवण्यासाठी प्रभू वेदव्यासांच्या सांगण्यानुसार अर्जुन, धनुर्धारी अर्जुन भगवान शिवाला प्रसन्न करून पाशुपतास्त्र मिळवतो. याची आणखीन एक दुसरी कथा आहे. चंद्रावतीने जो कर्म केलं, जे कर्मयोग केले, त्यामुळे भगवंताने त्यांना दर्शन दिले. पार्वती आणि शिव स्वरूपात त्यांना भगवंताने दर्शन दिले आणि या एकाच ज्योतिर्लिंगामध्ये अर्धनारी नटेश्वरी म्हणजेच प्रभू मल्लिकार्जुन स्थापन झाले. ओम नमः शिवाय. तिसरे ज्योतिर्लिंग उज्जैन्या महाकाल. रत्नमाल पर्वतावर दूषण नावाचा असुर राहत होता. तिथे जाऊन ब्राह्मण पुत्र देवप्रिय, प्रियमेधा, सुव्रत आणि सुकर्म यांनी भगीरथ कार्य करून असुर लोकांना प्रभू सन्मुख केले. त्यांना अफाट शक्तीचे दर्शन घडवले. ते स्थळ म्हणजे महाकाल. तसेच काळाला बदलण्याची हिंमत धारण करणाऱ्यांना आश्वासन देण्यासाठी जे स्थान आहे ते स्थान म्हणजे श्री महाकाल. त्यांच्या श्रद्धा निर्माण करण्यासाठी व दुष्टांच्या अंतकरणात भय निर्माण करण्यासाठी भयंच भयमेव च गोपपुत्र श्रीकर व राजा चंद्रसेन यांच्या अंतभक्ती व बहिर्भक्तीचे उदाहरण म्हणजे महाकाल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, श्रीकराच्या या पिढीत भगवान श्रीकृष्णाने जन्म घेतला होता. हे श्री महाकाल तिसरे ज्योतिर्लिंग. ओम नमः शिवाय. चौथे ज्योतिर्लिंग श्री ओंकार ममलेश्वर. भारतीय संस्कृती आपल्याला जीवनाचे विविध भाव समजावते. नद्या व तीर्थक्षेत्रे सुद्धा अंतकरणात विशिष्ट भाव निर्माण करतात. नरमांसभक्षी लोकांमध्ये वेद घेऊन जाणारे ऋषी अगस्ती, त्यांनी तेथे कुटुंब व्यवस्था निर्माण केली, समाज व्यवस्था निर्माण केली, भक्ती उभी केली. अगस्ती ऋषींनी विंध्य पर्वतात तप करून लोकांना सुधारले. तेथे भगवंत प्रसन्न झाले आणि ते स्थान म्हणजेच ओंकार ममलेश्वर. ओम नमः शिवाय. पाचवे ज्योतिर्लिंग श्री वैद्यनाथ परल्याम वैद्यनाथ. मराठवाड्यात एक अतिशय पवित्र स्थळ आहे. एक काळ होता, खा प्या आणि मजा करा. तेव्हा मृतंड ऋषी व त्यांच्या पत्नी मनस्वी यांना एक पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव होते मार्कंडेय. मित्रांनो, याच मार्कंडेयन ही परिस्थिती बदलली. खा प्या आणि मजा करा याच्या जागी त्याने ज्ञान, कर्म आणि भक्ती या तीन गोष्टी एकत्र केल्या आणि तेच हे पवित्र स्थळ म्हणजे श्री वैद्यनाथ. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, रावण आणि गणपतीची एक कथा आहे. ही कथा या स्थळावरती घडलेली आहे आणि या स्थळावरती जे शिवलिंग स्थापन झालेले आहे ते शिवलिंग भगवान गणपतीने केलेले आहे. ओम नमः शिवाय. सहावे ज्योतिर्लिंग भीमाशंकरम, डाकिन्या भीमाशंकरम. प्रत्येक स्थळी वेगवेगळा भाव निर्माण होतो. द्वादश ज्योतिर्लिंग सुद्धा वेगवेगळ्या भाव निर्माण करतात.
कुंभकर्ण पुत्र भीमासूरने प्रजेला सळो की पळो करून सोडले होते. त्यावेळी राजा सुदक्षिण याने कर्मयोगाची निष्ठा केली, कर्मयोगाचा यज्ञ केला आणि त्याची ही निष्ठा पाहून भगवंताने विराट स्वरूपात त्यांना दर्शन दिले आणि हेच दर्शन म्हणजे भगवान भीमाशंकर. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भीमाशंकरमचे अपभ्रंश भीमाशंकर असा झाला आहे. ओम नमः शिवाय. सातवे ज्योतिर्लिंग श्री रामेश्वर. सेतु बंधे तु रामेशम. लंकेमध्ये संस्कृतीच्या विजयाचा झेंडा रोवून प्रभू श्री रामचंद्र परत फिरले होते. तेव्हा गंधमादन पर्वतावर लोकांचा प्रेमभाव पाहून त्यांना तिथे मुक्काम करावा लागला. सर्व ऋषीमुनी त्यांना भेटले. सर्वत्र आनंदी आनंदच होता. परंतु प्रभू श्री रामचंद्राच्या चेहऱ्यावरती विषादाची रेषा होती. त्यांना एक खेद होता. ऋषींनी त्यांना विचारले की प्रभू श्री रामचंद्र, तुमच्या चेहऱ्यावरती ही विषादाची रेषा का दिसत आहे? त्यावेळी प्रभू श्री रामचंद्रांनी सांगितले, युद्धामध्ये माझ्या हातून पाप घडले आहे. शेकडो निर्दोषांना मला मारावे लागले. त्यांची लहान मुळे बाळे असतीलच ना? खरे तर हे पाप नव्हेच, पण तरी सुद्धा प्रभू श्री रामचंद्राच्या आग्रहाखातीर ऋषींनी त्यांना पाप प्रक्षालनार्थ लिंग प्राणप्रतिष्ठा करण्यास सांगितले. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, हे लिंग प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी प्रभू हनुमंताला कैलासामध्ये जावे लागले आणि त्यांनी कैलासामधून शिवलिंग आणले. परंतु त्यांना येण्यास उशीर झाल्यामुळे माता सीताने तेथेच वाळूचे एक शिवलिंग बनून ती विधी पूर्ण केली आणि त्याच ठिकाणी दोन लिंग स्थापन झालेले आहेत. एक प्रभू श्री रामेश्वर आणि दुसरे श्री हनुमेश्वर. हे दोन लिंग तेथेच आहे. ओम नमः शिवाय. आठवे ज्योतिर्लिंग नागेश्वर. नागेशम दारुकावने. दारुका राक्षसिनी होती. तिने सर्व प्रजेला फक्त आणि फक्त खा प्या मजा करा हेच विचार पसरवले होते. त्यामुळे प्रजेतील भक्ती निघून गेली होती, तेजस्विता निघून गेली होती आणि अस्मिता क्षीण झाली होती. परंतु आपल्या आर्य मुनींनी तिथे जाऊन सर्व लोकांना पुन्हा भक्तीचा मार्ग दाखवला. त्यांनी देवाची तपश्चर्या करून भगवान शंकराला प्रसन्न केले. यापुढे जाऊन वीरसेन राजा जन्माला आला. हाच तो राजा ज्याने नागेश भगवंताची उपासना केली आणि दोन्ही विचारांचा संगम करून सतयुगी समाज निर्माण केला. ओम नमः शिवाय. नववे ज्योतिर्लिंग श्री विश्वेश्वर. वाराणस्याम तु विश्वेशम. प्रत्येकाच्या अंतःकरणात आदर असलेले असे एक ज्योतिर्लिंग ते म्हणजे काशीच्या विश्वनाथाचे ज्योतिर्लिंग. काशी हा शब्द उच्चारताच हृदय भरून येते. काशी मरणान मुक्ती. काशीचे दुसरे नाव वाराणसी आहे. मित्रांनो, रिपुंजय नावाचा एक प्रभावी राजा होता. त्याच्या तपश्चर्येने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला विचारले, तुला काय पाहिजे? त्यांनी फक्त एकच मागणी मागितली, भगवंता, तुझ्या चरणाजवळ मला स्थान दे. याच रिपुंजयने अतिशय सुंदर शिक्षण व्यवस्था निर्माण केली.
विधाव सांस्कृतिक जीवन गावोगावी पोहोचवले. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन दिला. लोकांमध्ये चैतन्य निर्माण केले, प्रेम निर्माण केले, आत्मीयता वाढवली, लोकांचे भाव जीवन पुष्ट केले. आणि त्यातूनच दिवोदासाच्या अंतरीचा भाव ओळखून देव काशीत येऊन राहिले. तेच आपले काशी विश्वेश्वर भगवंताचे ज्योतिर्लिंग. ओम नमः शिवाय. 10वे ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेम गौतमी तटे. त्र्यंबक म्हणजे तीन डोळ्यांचा. गौतम ऋषींचा कर्मयोग असा होता की त्यांनी निस्तेज लोकांमध्ये तेज भरले. त्यांनी जगाला शक्ती उपासनेचा मार्ग दाखवला. मानवामध्ये दया, अभिमान शून्यता, परोपकार वृत्ती आणि इंद्रिय निग्रह असलाच पाहिजे असे त्यांचे म्हणणे होते. भगवंताचे तीन डोळे आहेत. एक डोळा प्रेमाचा आहे, दुसरा डोळा ज्ञानाचा आहे आणि तिसरा डोळा आहे न्यायाचा आहे. भक्ताकडे सुद्धा दयेचा, करुणेचा आणि कर्तव्य दक्षतेचा डोळा असलाच पाहिजे. जसा भगवान त्र्यंबक तसा भक्तही त्र्यंबक असलाच पाहिजे. गौतम ऋषींमुळे ही गोदावरी नदी आली. गोदावरी म्हणजेच ज्योती आणि ज्योती म्हणजेच तेज, प्रकाश, आणि तेच परत निर्माण होऊ दे हीच प्रार्थना आपण यांच्याकडे करूया. ओम नमः शिवाय. 11वे ज्योतिर्लिंग केदारनाथ. हिमालय तू केदारम. एकादश रुद्र आहे. तुम्हाला माहिती आहे का 11 या अंकाचे विशेष महत्व आहे? भारताची परम पवित्र भूमी, पुण्यभूमी, तपोभूमी म्हणजे हा उत्तुंग हिमालय. धवलगिरी राज हिमालय आहे. शुभ्र, स्वच्छ आणि पवित्र नर नारायणाची जोडी होती. या दोघांच्या तपश्चर्येमुळे हे ज्योतिर्लिंग आहे. नर नारायण हे ऋषी होते. अखिल मानवजातीच्या उत्कर्षासाठी, शांतीसाठी, आदिभौतिक, आदिदैविक आणि आध्यात्मिक शांतीसाठी त्यांनी स्वतःचे जीवन झिजवले. भावजीवन, भद्रजीवन आणि पूर्ण जीवन यांची कल्पना त्यांनी लोकांमध्ये रुजवली, लोकांच्या जीवनात घेऊन गेले. सुखी जीवनासाठी तीन मौलिक सिद्धांत दिले. पहिला, मानवाच्या जीवनात क्रीडा ही असायलाच पाहिजे. दुसरा मौलिक सिद्धांत, यशस्वी धन हे असलेच पाहिजे. आणि तिसरे मौलिक सिद्धांत आहे शरीर संपदा ही असलीच पाहिजे. या तीन मौलिक सिद्धांत देणारे आपले भगवान केदारनाथ यांना आपण नमस्कार करूया. ओम नमः शिवाय. 12वे ज्योतिर्लिंग श्री घुष्मेश्वर. घुष्मेशमच शिवालय. महाराष्ट्र वेरूळ गावात एक मंदिर आहे. आत्मिक सत्ता आणि भौतिक सत्ता यांचा संघर्ष अनादिकालापासून आहे. हे ज्योतिर्लिंग एका महान कर्मयोगाला मार्गदर्शन करण्यासाठी आहे. शिव पार्वती जिथे एकत्र आले आहेत ते हे ठिकाण. शिवशक्ती म्हणजे ज्ञानशक्ती.
त्यागशक्ती आणि भवानी म्हणजेच भोग. भोग आणि ज्ञान यांच्या योगाने हे जग चालले आहे. मित्रांनो, सुशर्मा नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला सुदेहा नावाची पत्नी होती. तिला पुत्र होत नसल्यामुळे सुदेहाने तिच्या पतीचे दुसरे लग्न लावून दिले आणि तिचे नाव घुष्मा. ती शिवभक्त होती आणि तिच्या भक्तीमुळे, तिच्या श्रद्धेमुळे हे स्थान, हे स्थळ निर्माण झाले आहे श्री घुष्मेश्वर. घुष्मेशमच शिवालय. ओम नमः शिवाय. मित्रांनो, 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडल्यानंतर फक्त एवढेच म्हणावे लागते, सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालम ओंकार ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घुष्मेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातःपठे नरः सप्तजन्म कृतं पाप स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति. अनादिकालापासून हे ज्योतिर्लिंग आपल्याला तेज, प्रकाश, शक्ती प्रदान करत आहे. आज आपण गणेशोत्सवानिमित्त खूप थोडक्यात त्यांना समजून घेतले. आपण यात्रा करतो, परंतु ते पवित्र स्थळ, ती पवित्र शक्ती ज्या भक्तामुळे उगम पावली आहे त्यांना कदाचितच आपण आठवत असू. सर्वप्रथम आपण त्यांना नमस्कार केला पाहिजे आणि नंतरच देवाला. वेळात वेळ काढून आपण आलात त्याबद्दल धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, भोलेनाथ महाराज की जय.